मौजे आखातवाडे येथे अवकाळी पाऊस, पिके पाण्याखाली, मदतीची अपेक्षा. पाचोरा तालुक्यातील आखातवाडेसह परिसरात रात्रीपासून अवकाळी पावसाने तुफान हजेरी लावली. या तुफान पावसाची सुरुवात झाल्यामुळे रात्रभर पाऊस सुरू असल्याने नदी नाले तुडुंब भरली आहेत, तर आजूबाजूच्या गावाचा संपर्क तुटला आहे व शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः पाण्यात बुडून जाताना शेतकरी बघून आक्रोश व्यक्त करत आहेत. यावेळी सरसकट पंचनामे करून शासनाने तत्काळ शेतकऱ्यांना मदत करावी अशी अर्तहाक शासनाला शेतकरी करत आहेत.
10-11 वाजेपर्यंत पाणी चालूच आहे. नद्या इकडे नगरदेवाच्या स्टेशनवर सुद्धा पाणी, आपल्या कसगावच्या फरशीवर सुद्धा पाणी, इकडं या नाल्यांना सुद्धा पाणी. आमचं दूध सुद्धा डेअरीवर गेलं नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे.
किती जमीन आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे तरी अल्पभूधारक शेतकरी मी, 3 एकर जमीन आहे फक्त.
मग आता कसं करायचं पुढे, समजा येणारा उत्पन्न?
शासनाने याची काहीतरी दखल घ्यावी बुवा आणि शेतकऱ्यांना काहीतरी जास्तीत जास्त कसं प्रोत्साहनपर काहीतरी मदत देण्यात येईल असं काहीतरी निर्णय घ्यावा बा, अशी आमची अपेक्षा आहे. आणि मोदी सरकारकडे तर फार अपेक्षा आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी काहीतरी करेल असा एक विश्वास आहे. त्यामुळे काहीतरी निर्णय घ्यावा बा असं वाटतं की मक्याची परिस्थिती इतकी बेकार आहे ना, पूर्ण काही कंचानावरच कोंब फुटून गेलंय. तर तो मक्का कस काय येईन आणि कस काय मार्केटला घेऊन जावं? इतकी वाईट परिस्थिती. गावात तर फार परिस्थिती बेकार आहे अजून. प्रत्येक शेतामध्ये पाणी. तुम्ही तिकडचं पहा, त्या आंब्याकडचं शेत सुद्धा पहा तुम्ही, आता पूर्ण पाण्यानं भरलेले आहे. प्रत्येक शेतामध्ये वाईट परिस्थिती. म्हणून सांगतो मी, देखो देखो दुनिया सारी पागल कैसी हो गई, मोदी के गम में भैया दीवानी हो गई. इसलिए मैं मोदी
आज दिनांक 28/9/2025 रोजी एक रात्रभरपासून आखातवाडे व परिसरात खूप भयानक असा पाऊस सुरू होता, म्हणजे अतिवृष्टीसारखा हा पाऊस होता. आणि आज आपण बघू शकतो, ज्या शेतात आलो आहे आपण, त्या शेतात अक्षरशः केळीची बाग ही अर्धी बुडालेली आहे. आणि येथील काही शेतकरी, आपण त्यांना विचारू की नेमकी काय आखातवाडे गावाची व परिसराची परिस्थिती. क्या बोलते हैं, कितना पानी है?
घुटना बरोबर.
तो क्या है तुम्हारी अपेक्षा, क्या है सरकार से?
भरपाई होने को ना.
हाँ.
शेतकरी की परेशानी बहुत, पंचनामा होने को ना.
कितना पानी गिरा है सके, कितना बजे से पानी?
2 दिन से पानी चालू है, रात भर से.
हाँ, तो नुकसान कौन सा कौन सा हुआ है?
केले का नुकसान, कापूस का, मक्का का, आखातवाडे शिवारात.
घरों में भी पानी है?
घरों में पानी.
आपण बघू शकतो की या शेतात केळीबाग आणि केळीबागात झाडंसुद्धा कोलमडून पडली आहेत आणि शेतातसुद्धा अर्धी केळी बुडेल एवढं पाणी आहे. आणि यांनी शासनाला एक जाहीरपणे सांगितलं आहे की जे काही नुकसान भरपाई असेल ती त्या शेतकऱ्यांना देण्यात यावी व सरसकट पंचनामा करण्याची मागणी करण्यात आली आहे. मी दीपक गडरी, CNI Maharashtra चॅनलसाठी उपसंपादक, पाचोरा, जळगाव.